बघा पाठब कोण देतं हे मला माहीत नाही पण आज मी तुम्हाला सांगते जो काही प्रकार झाला मलाही असं वाटतं की कुठे मी सुद्धा कमी पडली की मी पण आधीपासून या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे होतं पण इथून पुढे मी तुम्हाला सांगते की ह्या सगळ्या गोष्टींवर आम्ही पण बारकाईने नजर ठेऊ आज माझ्या मुलीसोबत झालं म्हणून मला माहीत पडलं पण अशा कितीतरी मुलींसोबत महिलांसोबत इथे प्रकार घडत असतील आणि मी आज तुमच्या माध्यमातनं सगळ्या मुलींनासुद्धा आणि महिलांनासुद्धा आवाहन करते की आपणही बऱ्याच वेळा कि, कि उगाच नाव येईल पेपरमध्ये किंवा मुलीचं नाव पुढे येईल आपलं फॅमिलीचं नाव पुढे येऊन म्हणून आपण शांत बसून जातो पण त्याचं कुठेही विचार न करता आपल्या आपल्या मुलीसाठी किंवा आपल्या घरातल्या महिलेसाठी प्रत्येक घरातल्या व्यक्तीने पुढं आलं पाहिजे आणि ह्या छोट्यातल्या छोट्या जरी घटना असतील तर त्या पोलिसांच्या कानावर घातल्या पाहिजे कारण की एक वेळ मलाही सकाळी तो विचार आला पण मी परत हाच विचार केला जर मी आज बोलली नाही कारण की मला हे काय पब्लिसिटीसाठी किंवा माझ्या नावासाठी मी जर आज बोलली नाही तर उद्या ह्या मुक्ताईनगरमध्ये किंवा माझ्या मुलीसोबत पण काही घडू शकतं मी राज्य सरकारकडे एवढीच मागणी करेल कायदे भरपूर आहे पण ह्या अशा प्रवृत्तीच्या लोकांना ताबोडतोब यांच्यावर कठीण म्हणजे कठीण मधली कठीण कारवाई केली पाहिजे आणि अशा प्रवृत्तीला संपवलं पाहिजे सांगितलं कायदे आहे पण त्याच्यावर ॲक्शन कंटिन्यू घेणे किंवा त्यांना कोर्टाच्या माध्यमातून सुद्धा बेल न मिळू देणे अशा स्ट्रॉंग पद्धतीने याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे मी ती काही माहिती घेतली नाही तो कोणाचा जवळचा आहे आणि मी असं म्हणते की तो माझ्या जरी जवळचा असेल किंवा कोणाच्या जरी जवळचा असेल शेवटी मुलींचा आणि महिलांचा इथे विषय आहे तो माझ्या जरी जवळचा असेल तरी त्याच्यावर ॲक्शन झाली पाहिजे किंवा कोणाच्याही जवळचा असेल कोणत्याही लोकप्रतिनिधीचा असेल तो जवळचा त्याचा विचार न करता त्याने ज्याने गुन्हा नोंद केलं केलेलं आहे त्याच्यावर ऍक्शन झाले पाहिजे